नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज स्वामी तुम्हाला सांगत आहेत की बाळा, तुझ्या जीवनातील जर फक्त तू पाच मिनिटे या देवाला, तुझ्या गुरूंना देत आहेस तर तुझ्या जीवनातील सर्व संकटाचा नाश आज याच क्षणापासून सुरू होईल. स्वामी सांगतात की कोण म्हणतं की तुम्हाला देव दिसत नाही किंवा स्वामी तुमच्या भेटीला तुमच्या संकटामध्ये कधीच येत नाही. जेव्हा तुम्हाला संकट असतात तेव्हा विचार करा की तुमच्या समोर कोण असतं. कोण म्हणतं की स्वामी दिसत नाहीत. जेव्हा कोणीच तुम्हाला दिसत नाही, कुठूनच तुम्हाला मदतीचा हात मिळत नाही, तेव्हा सर्वात प्रथम स्वामीच तर दिसतात. सगळ्यात अगोदर तुम्ही हाक देता ती तुमच्या स्वामी आईलाच. प्रत्येक संकट आलेलं तुमच्यापासून दूर करणं हे स्वामी आईचा जसा ध्यास आहे तसाच तुमच्या मनामध्ये, तुमच्या अंतर्मनामध्ये स्वामी भेटीचा जो आस तळमळ आहे ती स्वामींपर्यंत तुम्हाला घेऊन जाते. कारण तुमचे स्वच्छ मन, सुंदर मन आणि त्या मनातून केलेली तुमची भक्ती ही तुम्हाला देवापर्यंत पोहोचवत आहे. तुमचा स्वामी भेटीवर आणि स्वामींच्या शब्दावरती विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्या प्रत्येक शब्दावर विश्वास आहे अशी कमेंट करा. स्वामी सांगतात की हे जग सगळेच सुंदर असतात. कोणाचे विचार सुंदर असतात तर कोणाचे गुण सुंदर असतात, कोणाचं रूप सुंदर असतं, पण आपण कुठली सुंदरता पाहतो हे मात्र महत्त्वाचं असतं. देवाने प्रत्येकाला हे वेगवेगळ्या रूपामध्ये सुंदर तर बनवलेच आहे, पण तुम्हाला ही सुंदरता पाहायची असेल तर सर्वात प्रथम तुमच्या मनाला सुंदर करावे लागेल. तुमच्या मनामध्ये जे नकारात्मक विचार आहेत ते दूर करून जर तुमचं मन सकारात्मकतेकडे वळलेले असेल तर नक्कीच तुम्ही प्रत्येक गोष्ट ही सुंदरच पाहणार आहात. स्वामी सांगतात की परंतु कधीही तुम्ही तुमच्या असणाऱ्या सध्याच्या गरिबीची, तुमच्या सौंदर्याची लाज वाटू देऊ नका. कारण पैसे जरी कमी असले तरी आपल्याला इथंपर्यंत आणण्यासाठी आपल्या आईवडिलांचे कष्ट मात्र कमी नसतात. स्वामी म्हणतात की वेळ निघून गेली की सर्व काही बदलत जातं. जेव्हा तुमची पद प्रतिष्ठा वाढत जाते तेव्हा तुम्ही याच्यापेक्षाही कुरूप दिसत असाल तरीही समाजासाठी तुम्ही सर्वात श्रीमंत आणि सर्वात सुंदर व्यक्ती बनत असता. गरज असते ती फक्त तुमची परिस्थिती बदलण्याची आणि तुमच्या आईवडिलांचे कष्ट फेडण्याची.
वेळ निघून गेली की सर्व काही बिघडतं, परंतु कधी कधी सर्व चांगल्या गोष्टी होण्यासाठी, सर्व सुरळीत होण्यासाठी वेळ मात्र जाऊ द्यावा लागतो, तुम्हाला वेळ मात्र द्यावाच लागतो. स्वामी म्हणतात की खूप मोठा अडथळा आला की नक्की समजून जावं की या अडथळ्यानंतर देवाने आपल्या जीवनामध्ये मोठा विजय ठेवला आहे. देवाने आपल्या जीवनामध्ये सुखाचे आयुष्य याच्यानंतर नक्कीच ठेवले आहे आणि आपण त्या आयुष्याच्या अगदी जवळ आहोत. आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जे तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखत असेल. एक म्हणजे आपल्या हसण्यामागे दपलेले आपले मोठे दुःख. आपण रागवत असतो, परंतु त्या रागवण्यामागे त्या व्यक्तीवरती असणारे प्रेम, आणि आपण एखाद्या वेळी शांत राहिलो तर शांत राहण्यामागे कारण काय असेल हे जो व्यक्ती आपलं जाणत असतो त्या व्यक्तीला कधीही आपल्यापासून दूर करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला फक्त बाहेरूनच नाही तर आतून सुद्धा ओळखत असते आणि ती तुमच्यावर खरंच प्रेम आणि विश्वास ठेवते. देव म्हणतो की देव आपल्या शांती, प्रेम आणि विश्वासावर विश्वास ठेवतो. तुम्हाला देव पावतो का नाही हे माहीत नाही, पण मन सांगतं माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा कधीही देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट बनतात. मनुष्य हा आपली परिस्थिती पाहून आपल्यासोबत वर्तन ठेवत असतो, परंतु देवसुद्धा आपली परिस्थिती पाहूनच आपल्यासोबत नक्कीच हात ठेवतो. परंतु जेव्हा आपण दुःखात आहोत तेव्हा देव आपल्यासोबत असतो आणि जेव्हा आपण सुखात असतो तेव्हा मनुष्य आपल्यासोबत असतो. म्हणून स्वामी म्हणतात की मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, तर त्यात आपलेपणा किती आहे हे महत्त्वाचं असतं. घरात धन, दौलत, सौंदर्य, प्रतिष्ठा किती आहे हे महत्त्वाचं नाही, तर त्या घरामध्ये असणाऱ्या माणसामध्ये माणुसकी किती आहे हे महत्त्वाचं आहे. साधी राहणी आहे म्हणजेच तो माणूस अगदी साधा आहे असं नाही. आनंदी आणि शांत राहण्याचा साधेपणा एक मोठा मंत्र आहे. कधीही जीवनात शांतीने आणि संयमाने जीवन जगायचे आहे तर अपेक्षा कधीही इतरांकडून ठेवू नका. अपेक्षा ह्या स्वतःकडूनच ठेवा, समोरच्याकडून नका ठेवू. कारण जर तुम्ही तुमच्या मार्गाने जात असाल आणि आयुष्यात एखाद्या वेळी त्यांची मदत घ्याल तर सर्व काही मार्ग त्यांनी सफल केला हे वाक्य तुम्हाला तुमच्या आयुष्यभर तुम्हाला ऐकायला भेटेल.
जर तुम्ही स्वामीने दाखवलेल्या मार्गाने जात असाल आणि कधीकधी जीवनात दुःख येत असेल, तुम्ही दुःखी असाल, तर लक्षात घ्या की थोड्याच वेळावर, थोड्याच अंतरावर मी सुखाचा झरा घेऊन तुमच्यासमोर उभा आहे. हात झडकणं हे जसा माणसाचा धर्म आहे, तसाच तुमच्या जीवनामध्ये सुखाचा शिंतोडा सोडणं हे सुद्धा माझा एक धर्म आहे. बाळांनो, घाबरू नका. संकट आली म्हणून मागे फिरून पाहू नका. आलेल्या संकटामध्ये गुदमरून जाण्यापेक्षा त्या संकटातून बाहेर येऊन मोकळा श्वास कसा घेता येईल याचा विचार करा. देवाने प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःख हे दिलेच आहे. फक्त गरज आहे ती वेळेची आणि योग्य वेळ याची वाट पाहण्यासाठी. प्रत्येकाला सुखाचे क्षण हे अनुभवायचेच आहेत, परंतु दुःखामध्ये संयम मात्र कोणालाच ठेवायचा नाही. दुःख हे कधीही कायमचे राहण्यासाठी आलेले नाही. सुख आणि दुःख हे तर आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. परंतु जीवनात यशस्वी व्हायचं आहे तर सत्याचा मार्ग सोडू नका. पळत्याच्या गोष्टीमागे पाठी लागून तुम्ही तुमचं आयुष्य गुंतवू नका. योग्य मार्ग तुमच्या जीवनामध्ये सुखच देऊन येणार आहे. जीवनाचे सौंदर्य आणि जीवनातील सुंदरता पाहायची आहे तर स्वतःच्या परिस्थितीची कधीही लाज वाटू देऊ नका आणि हीच परिस्थिती कायम राहणार हे मात्र आपल्या मनामध्ये आणू नका. वेळ प्रत्येकाची बदलत आहे आणि तुमची ती चांगली वेळ सध्या सुरू झाली आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.